हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना मी गवारीच्या शेंगांची भाजी बनवत होते. भाजी झाल्यानंतर आहे ना मम्मी चपात्या बनवणार होती, तोपर्यंत आहे ना मी भाजी बनवून घेतली. आणि ना आम्हाला आज इतकं काम आहे ना, साड्यांना पिको फॉल करायचे आहे, कारण लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ना खूप जास्त कपडे आलेले शिवायला, ब्लाऊज आणि ते साड्या पिको फॉल. तर आहे ना आम्ही ना घरातलं काम लवकरच आवरून घेतो आणि त्याच्यानंतर आहे ना लगेच ब्लाऊज आणि ते शिवायला तिकडं पण जावं लागतं. आणि पार्लरचे कस्टमर चालू राहत्या, ब्रायडल पण चालूच आहे आता, कारण खूप सीझन आहे लग्नाचा आणि त्याच्यामुळे ना ब्रायडल येऊन पटपट आहे ना त्यांच्या लग्नाची डेट बुकिंग करून जात आहे. आणि कस्टमर पण चालूच राहता पार्लरचे, फेशियल, क्लीनअप वगैरे, हेअरकट ते पण चालूच राहत्या. त्याच्यामुळे इकडचं पण बघायचं आणि तिकडं पण बघावं लागतं पार्लरमध्ये. काळूने ना पाल पाहिली, पण ती पाल आहे ना बाहेरून आहे, त्याच्यामुळे त्याला काहीच कळेना काही करू, धरावं का काय. काळू थांब, सगळं पाडून दिलं बाई त्यांनी. थांब ये बाई, देख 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 देख, धर धर बाबो. मम्मी आता धरली, मम्मी इकडे पाहिला. आयो सगळं पा गेली ती बाहेरून, सगळं पाडून दिलं बाई त्यांनी. मम्मी पसारा पाय आता. हाय बाबा, गेली ना आता, चाल. गेली ती, हाय का गेली बाई,
उभं नाही तर दिसून
कुठं आहे काय नो, गेली अगं ती पाल पण
पाय ना तू.
गेली आहे, गेली ती बाहेर,
कुठून गेली ग?
काय माहिती तेच नाही कळलं. हाय बाबा, गेली ती आता, नको येड्यावानी करू, चाल.
असं तिच्या पाहिलं.
नाही आहे नाही आहे, गेली ती, मी पाहिली ना, इकडूनच गेली गेली. डेंजर येते ते, कस काय पाहिली.
डेंजर बाई, त्याच्या नख किती डेंजर लावी तो.
अरे गेली बाबा, नाही आहे
बोचकडी तो वेड्यावानी फटके द्या.
बाई. म्हणलं काय पाडलं, मी पार्लर आवरता आवरता आले माहिती का, म्हणलं काय पाडलं, पाहिन कसं घाबरू राहिलंय.
बाई तो कसं बोलत बाई.
इकडे ना मी आता पार्लर आवरते, कारण दोन तीन दिवस झाले मी ना पार्लर आहे ना म्हणजे पुसलंच नव्हतं काच आणि ते. आज ना सगळं पार्लर पुसून घेतलं, खाली कार्पेट वगैरे, परत तिकडं क्रीमांचे डबे वगैरे सगळे पुसून घेतले, कारण कस्टमर चालूच राहतं, त्याच्यामुळे दिवसभर वेळ नाही भेटत. आणि सकाळी सकाळीच ना पार्लर आवरावं लागतं, सकाळच्याच टप्प्यामध्ये पार्लर आवरून होतं, कारण मग दुपारून आहे ना कस्टमर चालू होत्या, परत संध्याकाळी पण कस्टमरच चालू होत्या.
पडणार आहे, पडणार आहे, धर ना, धर ना गं, धर ना गं मम्मी, ते पडणार आहे. डेंजर झालं होतं ते. ऐ, हात लावायला नाही लागलं.
झोप झोप झोप.
तू उठून देशील का त्याला?
हा, मिरच्या आहे आमच्या. आता पुढच्या बुकिंग आहे ना, त्या तिखट तिखट.
मीठ टाकायचं का याच्यात?
नको ग.
दियन त्या दिवशी टाकलं होतं, भारी लागलं. मला वाटलं चमचा गेला होता. तर साखर डायरेक्ट दळून घेतली, ती पगळतच नाही, अशी कवर हलवावं लागते.
लिंब देख ठेवून.
हा, पावशेर परवडते लिंब, तसे नाही परवडत.
हम्म.
तसे दहाला दोन वीसला तीन राहत्या कधी.
हा,
नाही म्हणत्या.
बाजूला तोच चमचा त्याच्यात घातला.
मी तोंडात थोडं टाकलं. तर आता ये पाणी याच्यात टाकू का?
हा पळे. हा, लावलाच वल्ला चमचा त्याला, आणि काय उपयोग केला. दीदी, आपण ते लिंबाचं सापडू ग.
ये कशाने गाळू?
कुठं असंग देते.
हो, गोल चमचा कुठे?
कपानी किती छान आला असतो आत्ता.
आम्हाला आहे ना आज चिकन बिर्याणी करायची आहे, परत चिकनची भाजी करायची आहे. इतक्या वेळात आमचा स्वयंपाक झाला असता, परत मध्ये पाणी आलं, कस्टमर चालू होते, नवरे आलेली होती ऑर्डर द्यायला, ते चालू होतं बोलणं. आता सात वाजून गेले. आता बिर्याणी करायची, भाजी करायची, भात करायचा आहे. मम्मीच करणार आहे बिर्याणी, तिच्या हाताने चांगली चुंगली. पाहू ना आता कशी होती. काय राहिलंय अजून?
मला तू ना फक्त आल्याची आणि लसणाची पेस्ट दे करून.
चिकन शिजलं का?
हा, शिजेल ते एका लगेच बिर्याणी करते मी. हे बाय, आधी बिर्याणी टाकते, मग काळा मसाला काढते मी.
लसूण आणलं का नाही?
हा, तिकडं पायरीवरून गेलं लसूण तो वल्ला छान आहे. मी आता आहे ना,
मम्मी आता भाजी पण बनवते.
पर असं खायला बी ठेवणार आहे का हा थोडा? लई जास्त झालाय वाटतं. बिर्याणी केली का ग मिक्स? इकडं बिर्याणी पण आहे तयार.